प्रेक्षकांनो, 1 मे आजच्या महाराष्ट्र दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर सुरुवातीला आपण बघतोय काय दाखवलंय त्यांनी जबरदस्त ठरलं तर मग, म्हणजे आज इतकं मस्त डायरेक्शन घेतलंय, अजिबात रटाळ वाटला नाही एपिसोड. सुरुवातीला आपण पाहतोय की हे सगळं सुभेदार कुटुंब मिशनवर आहे. पूर्णाजी म्हणतात, अगं साक्षी, हे सगळे विधी दिसतात तसे सोपे नसतात बरं, दिलेली वचनं सगळे आयुष्यभर पाळायची असतात बरं का बाळा, मी तुला सगळं समजून सांगेल. आता फक्त ही अस्मिता यांच्यामध्ये लिंबू टिंबू आहे. अस्मिता विचार करते, पूर्णाजी हिला बाळा बाळा काय म्हणतीये, हे सगळे साक्षीशी एवढं चांगलं का वागताय. आता लगेच अस्मिता काही बोलणार तेवढ्यात कल्पना ते म्हणतात, अगं अस्मिता, अगं बघ बघ साक्षीचा ड्रेस बघ किती सुंदर आहे, तुला घ्यायचं का गं आपण हा ड्रेस. म्हणजे ते लहान बाळाला कसं नादी लावतात तसं या अस्मिताला यांनी प्रत्येक वेळेला नादी लावलंय. <laughs> म्हणजे अस्मिता यांच्या प्लॅनमध्ये सहभागी नाही. साक्षी मनात विचार करत असे, या बोरिंग लोकांना कसं आवरू मी, डोक्यात जाताय माझ्या. पण आता चेहऱ्यावर मात्र आनंदाचा आविर्भाव ती आणतीये. एवढं छान दाखवलंय ना प्रेक्षकांनो त्यांनी. आज तुम्ही टीव्हीवर बघायला तर अजिबात मिस करू नका. सायली तिकडे शोधाशोध करतीये. आता हे सगळेजण या साक्षीला नादी लावताय. कल्पना ते म्हणतात, काय रे अर्जुन, तू मैत्रीला जागण्यासाठी इथे आलायस ना, मग माझ्या चैतन्याला अजिबात एकटा सोडू नकोस हं? आणि आज या दोघांना कुठलंच काम करू द्यायचं नाही बरं का अर्जुन. अर्जुन म्हणतो, अगं हो ग मम्मा, मी आहे ना. मग लगेच साक्षी म्हणते, नाही it's okay, अरे म्हणजे मी बघेल ना मॅनेजमेंटचं सगळं, तुम्ही बसा हं, मी जरा खाण्यासाठी वगैरे बघून येते. कल्पना ताई काही साक्षीला उठू देईना. त्या म्हणतात, अगं बस साक्षी, अगं अस्मिता बघ ना साक्षीचं नेकलेस किती सुंदर डिझाईन आहे ना. अस्मिताला <laughs> भारी नाती लावलंय. लगेच अस्मिता म्हणते, हो ग मम्मा. अर्जुन खूप रागाने बघत असतो साक्षीकडे आणि मनात विचार करत असतो की आज तुझ्या आणि चैतन्याच्या रिलेशनशिपचा शेवटचा दिवस आहे साक्षी, मी चैतन्याला आज तुझ्या जाळ्यातून काढणारच. इकडे सायलीची बिचारीची शोधाशोध सुरूच आहे साक्षीच्या रूममध्ये. तिने जवळपास सगळं पालथं घातलं पण अजून तिला काही सापडलं नाहीये. प्रतापराव अर्जुनला खाणाखुणा करतायत, म्हणजे सायलीचं आटपत का नाही अजून असं. आता पूर्णाजी सुद्धा यांच्या प्लॅनमध्ये सामील आहे. कल्पनाताई खुणवत आहे पूर्णाजीला की काहीतरी टाइमपास करा आता. मग पूर्णाजी काय करतात, त्या गुरुजींना म्हणतात, अहो गुरुजी, अहो इथे अशी कोपऱ्या कोपऱ्यात काय पूजा मांडली तुम्ही, तिकडे मांडा, बाजूला मांडा. साक्षी म्हणते, आजी काय काय झालं, अहो मीच सांगितलंय त्यांना तिथे पूजा मांडायला. मग लगेच पूर्णाजी म्हणतात, अगं बाळा कोपऱ्यात पूजा मांडू नये. साक्षी म्हणते, तिकडे जागा नाहीये. मग अश्विन म्हणतो, अगं साक्षी चल ना आपण तुझे सोलो फोटो काढूया. साक्षी म्हणते, नाही नाही बस बस, मला नाही आवडत फोटो काढायला. अश्विन म्हणतो, अगं चल चल काढूयात ना. चैतन्य गिफ्ट जवळ काहीतरी करत असतो तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे तू काय करतोयस चैतन्य इथे. चैतन्य म्हणतो, अरे रिटर्न गिफ्टची नावं लिहून टाकतोय. अर्जुन म्हणतो, मी आलोय ना आता, तू काहीही करायचं नाहीये चैतन्य. ए अश्विन, अरे चैतन्याला घेऊन जा ना फोटो काढायला, चल चल. चैतन्य, अरे काय तू काम करतोयस यार. आता ह्या सगळ्यांना म्हणजे या दोघांना बिझी ठेवलंय अर्जुनच्या सगळ्या फॅमिलीने, पण ही साक्षी महा चॅप्टर आहे हा. साक्षी आता विचार करत असते, अख्खी सुभेदार फॅमिली, मी खरंच त्यांची सून होणार आहे अशी नाचतीये, पण ही सायली कुठे गायब झाली आहे. ती चैतन्याला विचारतेच, अरे चैतन्य अर्जुन इथे आहे आणि सायली कुठे आहे. मग आता लगेच प्रतापराव म्हणतात, सायली ना, सायली सायली बाहेर गेली आहे.
मग आता कल्पनाताई म्हणतात की अगं हो हो, सायली बाहेर गेली आहे. अर्जुन कल्पनाताईंना गिफ्ट दाखवतो. मग कल्पनाताई म्हणतात की हां हां, अगं आयत्या वेळी ना आमचं इकडे यायचं ठरलं, मग त्यामुळे तुमच्यासाठी गिफ्ट नाही आणता आलं ना, तुमच्या जवळच्याच मार्केटमध्ये गेली आहे ती, गिफ्ट आणायला गेली आहे ती. चैतन्य म्हणतो अगं मावशी कशाला उगाचच हे सगळं. आता साक्षी पुन्हा विचारते, नाही एकटीच गेली आहे म्हणजे अर्जुन इथेच आहे आणि सायली अशी कशी एकटीच गेली? साक्षी खूपच म्हणजे काय सांगू आता, कुठला शब्द वापरू नाही कळत आहे, पण खूपच हुशार आहे. पण आता बिचारं सुभेदार कुटुंब एकमेकांकडे बघायला लागले, काय उत्तर द्यावं ते कळेना. प्रतापराव अर्जुनकडे बघतात, कल्पनाताई पण अर्जुनकडे बघतात, पूर्णाजी सुद्धा. मग आता अर्जुन म्हणतो मी कशाला जाईल तिच्यासोबत, मी माझ्या मित्राच्या एंगेजमेंटसाठी आलोय ना इथे, मी माझ्या मित्राला सोडून कुठेच जाणार नाही आता. अश्विन म्हणतो मी पण विचारलं होतं वहिनीला मार्केटमध्ये मी येतो तुझ्यासोबत, पण वहिनी नाही म्हणाली. प्रतापराव म्हणतात बघ हे की नाही. आता लगेच पूर्णाजी म्हणतात अरे तुमचं काय चाललंय सगळं, जाऊ द्या बरं तुमचं हे सगळं, किती छान साडी घातली आहे मी, या नवरा बायकोंसोबत माझा फोटो नको का काढायला, चला चला फोटो काढा बरं माझा. आता पूर्णाजी सुद्धा यांच्या प्लॅनमध्ये सामील आहे. खूप भारी दाखवलं आहे त्यांनी प्रेक्षकांना, मला फार आवडला आजचा एपिसोड. तरी पण ह्या साक्षीला डाऊट आलाच आहे सायलीचा. लगेच साक्षी म्हणते आजी मला ना जरा 2 मिनटं द्या हं, मी ना खूपच घामाघूम झाले बघा, मला जरा 2 मिनटं द्या, मी लगेच टचअप करून येते, तुमच्यासोबतचा फोटो छान यायला पाहिजे ना. इकडे सायली शोधाशोध करतीये, म्हणजे हा थरार छान रंगवलाय त्यांनी. साक्षी ऑलमोस्ट जिना चढते, लगेच या कल्पना ते ओरडतात अगं साक्षी, अगं तुला टचअप करायला तुझ्या रूममध्ये जायची काय गरज आहे साक्षी. आता इकडे अर्जुनने पटकन सायलीला मेसेज करून कळवलंय की साक्षी तिच्या रूममध्ये येतीये. मग आता या कल्पना ते पटकन जिना चढतात आणि म्हणतात अगं साक्षी काय आहे ना, आमची अस्मिता आहे ना, तिच्याकडे तिचा मेकअप किट सतत सोबत असतो, ती तुझा मेकअप करून देईल ना, अस्मिता जा जा टचअप करून दे बरं. साक्षीला तिच्या रूममध्ये जायची गरजच नाही पडणार. अगं <laughs> या येडीला काय माहिती नसतं. अस्मिताच्या चेहऱ्यावर फक्त प्रश्नचिन्ह आहे आज. असो, पण आता अर्जुनला चांगलंच टेन्शन आलंय. साक्षी म्हणते नाही नाही ॲक्च्युली काय ना मावशी, मी कोणाचेही प्रोडक्ट वापरू शकत नाही, त्यामुळे ते पॉसिबल नाही आहे, माझी स्किन ना जरा सेन्सिटिव्ह आहे ना, माझे माझे प्रोडक्टच मी वापरते ते माझ्या रूममध्ये, आणि काय ना बॅटरी पण नाही आहे माझ्या मोबाईलची, मी पटकन चार्ज करून येते हं माझा फोन, आलेच मी जर 2 मिनिटात आले. साक्षी यांना टाळून बरोबर पुढे तिच्या खोलीत गेली आहे. आता अर्जुन विचार करतोय बापरे मिसेस सायली काय करतील आता, ही साक्षी तर तिच्या रूममध्ये पोहोचतीये. तर काय ही साक्षी पोहोचतेच रूममध्ये, दरवाजा उघडते आणि इकडे तिकडे बघायला लागते. पण आता या कल्पनाताई पण तिच्या मागे पोहोचल्यात आणि त्या पण पाहायला लागतात की सायली इथे तर नाही ना. आता या दोघी जणींची खात्री पटते, <laughs> म्हणजे दोघींच्या मनात काय आहे ते त्यांचं त्यांना माहिती. आता साक्षी आणि कल्पनाताई दोघी एकमेकींकडे बघून हसतात. कल्पनाताई म्हणतात बरं तू पटकन आवरून ये हं, आता ही साक्षी दरवाजा लावून घेते आणि आधी सगळीकडे शोधाशोध करायला लागते आणि विचार करते, म्हणजे ही सायली खरंच गिफ्ट आणायला गेली आहे तर मी उगाच एवढं टेन्शन घेत होते. मग आता ती तिचा मोबाईल चार्जिंगला लावते, इकडे तिकडे बघते, तिचं कपाट उघडून बघते आणि मग पुन्हा आरशाजवळ टाइमपास करते. म्हणजे जवळपास 5-1 मिनटं हिने टाइमपास केलाय, म्हणजे आता आपल्याला दाखवावं तर लागेल ना त्यांना. <laughs> तर आता इकडे सायलीने अर्जुनला मेसेज केलाय, मी इकडे लपली आहे पण साक्षीला पटकन बाहेर बोलवा नाही तर मी पकडली जाईल. आता अर्जुनने पूर्णाजीला खाणाखुणा केल्यात की हाका मार त्या साक्षीला. कसलं भारी दाखवलंय प्रेक्षकांनो त्यांनी आज. आता लगेच पूर्णाजी म्हणतात, ए साक्षी, अगं ए साक्षी खाली येतेस का बाई, अगं मी येऊ का तुला मेकअप करायला? आता सगळेजण हसायला लागतात. पण इकडे साक्षी मनात विचार करते, आता ही म्हातारी माझा मेकअप करून देणार काय, एवढे वाईट दिवस नाही आलेत माझ्यावर. मग जोरात ओरडते, आले आले पूर्णाजी आले, आणि असं म्हणून आता ही गेली आहे खाली. त्यामुळे सायलीचा जीव भांड्यात पडलाय आणि सायली त्या पडद्यामागून बाहेर आली आहे आणि पुन्हा सायलीने तिची शोधाशोध सुरू केली आहे. सायली तिथे साक्षीचा फोन बघते आणि विचार करते, या फोनमध्ये काही सापडेल का? ती पॅटर्न उघडायला जाते पण तिला काही तो पॅटर्न उघडता येत नसतो, फोन अनलॉक आहे ना. आता ती विचार करते, नाही नाही मला ह्याच्यात वेळ घालवून चालणार नाही, मला आता दुसरीकडेच शोधावं लागेल. कमाल दाखवलंय प्रेक्षकांनो. आजच्या रिव्ह्यूसाठी तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि ठरलं तर मग या मालिकेचे खरेखुरे रिव्ह्यू ऐकायचे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सायलीला आता कळे ना शोधावं तर कुठे शोधावं. आता इकडे गुरुजी म्हणतात चला विधीला सुरुवात करूया, पण तरीसुद्धा साक्षीला चुटपुट लागली आहे, सायली कुठे गेली असेल. ती म्हणते सायली अजून आली नाही आहे, नाही म्हणजे सायली आली नाही आहे आणि आपण विधी सुरू करायचे का? मग प्रतापराव म्हणतात, अगं सायली ना, अगं ती मोठ्या मार्केटमध्ये गेली असेल, ते मोठं मार्केट किती लांब आहे तुला तर माहितीच आहे साक्षी. आता यांचे डायलॉग आणि मध्ये मध्ये या सायलीची शोधाशोध मस्तच दाखवलंय त्यांनी प्रेक्षकांना. तुम्हाला वाटेल मी जरा जास्तीच कौतुक करतेय, पण खरंच छान दाखवलंय. सायलीची पण बिचारीची कमाल आहे, प्रत्येक वस्तू ती काढतीये आणि अगदी बरोबर नीट जागेवर ठेवतीये, <laughs> हे मी ऑब्झर्व केलंय. असो, तर आता पूर्णाजी म्हणतात, अरे सायली असल्या नसल्याने काय फरक पडणार आहे, सायलीचं साखरपुडा थोडीच आहे. गुरुजी तुम्ही चालू करा बरं विधी. अरे तुमचा साखरपुडा आहे पोरांनो, चला चला सुरुवात करा बरं विधींना. आता लगेच कल्पना ते म्हणतात, अरे अर्जुन फोन तरी लाव बाबा सायलीला. अर्जुन म्हणतो, हे काय फोनच लावतोय मी. पूर्णाजीचा या सगळ्या प्लॅनमधला सहभाग अप्रतिम होता. आज पूर्णाजीचं तर कौतुक केलंच पाहिजे. तर आता ह्यांनी विधीला सुरुवात केली आहे आणि अर्जुनने सायलीला मेसेज करून कळवलंय की तुम्ही गिफ्ट आणायला बाहेर गेलात असं मी साक्षीला आणि चैतन्याला कळवलंय, प्लीज लवकर आटपा. आणि सायली आधी मेसेज वाचत असते अर्जुनचे आणि तिने तो मेसेज वाचलाय आणि तिने तिच्या कामाला जरा आणखीन वेग दिलाय. आता सायली जरा फास्ट शोधत असते कुठे सापडतील का पुरावे, पण आता तिला कुठेच सापडत नाहीये. तिने जवळपास या साक्षीचं अख्खं रूम खंगाळून काढलंय. आता एक असा पॉईंट येतो की सायली बिचारी थकून जाते, करावं तर काय करावं तिला कळेना. आता ती वैतागून उभी राहते आणि इकडे तिकडे पुन्हा बघायला लागते, कुठे शोधावं काय करावं.
तिच्या हातात एक फाईल असते. आता ती फाईल तिच्या हातातनं खाली पडते आणि त्यातनं काही फोटोज, ग्रीटिंग्स आणि काही चिठ्ठ्या वगैरे असतात, पत्र, ते बाहेर पडतात. आणि सायली ते उचलून बघते आणि बघते तर काय, हे सगळे कुणालचे पत्र, फोटो आणि सगळं काही पुरावे सायलीच्या हातात असतात. आता हे बघून किती आनंद झाला असेल सायलीला, विचार करा प्रेक्षकांनो. पण आता सायलीने ना त्यातले ते पत्र वाचले जे मी तुम्हाला डिटेल वाचून दाखवते. म्हणजे कुणालला साक्षीने किती त्रास दिला होता हे या पत्रांवरनं सिद्ध होतंय. आता सायली ते पत्र वाचते, त्यात लिहिलेलं असतं, कुणालने साक्षीसाठी पत्र लिहिलेलं असतं, प्रिय साक्षी, अगं अगं तू माझ्याशी असं का वागतेस? तुला बोलावंसं वाटलं तरच तू माझ्याशी बोलतेस. प्रत्येक गोष्ट तू तुझ्याच मनाप्रमाणे करून घेतेस. मला पण मन आहे ग साक्षी. साक्षी, तू माझ्या मनाचा विचार कधी करणार? I love you Sakshi, तुझाच कुणाल. आता सायली हे पत्र वाचत असते तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी येतंय. आता पुन्हा दुसरं पत्र वाचलंय तिने. दुसऱ्या पत्रात लिहिलेलं असतं, प्रिय साक्षी, अगं आपल्या प्रेमाला बघता बघता 5 वर्ष संपून गेली आहेत, तरीसुद्धा आपलं बोलणं होतच नाहीये. आज एक प्रसंग घडला गं, मी नेहमीप्रमाणे माझ्या कामात होतो आणि माझ्या तोंडून तुझं नाव निघालं. समोर माझे क्लर्क बसलेले होते. मला खूप खजील झाल्यासारखं वाटतंय गं. आता सायली विचार करते, या पत्रांवरनं कळतंय की ही साक्षी कुणालसोबत किती वाईट वागली होती. कोणी इतका नीचपणा कसं काय करू शकतं? म्हणजे ही साक्षी एक सायको आहे असं आपल्याला लक्षात येतच आहे प्रेक्षकांनो. पण आज कमाल दाखवलंय त्यांनी, यात काही शंका नाही आहे. आता हा सगळा थरार मी तुम्हाला रंगवून सांगितलाय, तरीसुद्धा आपला रिव्ह्यू आज कमी झालाय, पण तुम्हाला डिटेलमध्ये रिव्ह्यू मिळालाय हे मात्र नक्की. तर कसा वाटला आजचा रिव्ह्यू मला नक्की कळवा, कारण इथेच आपला रिव्ह्यू आज पूर्ण होतोय. तर आता हे हाती लागलेले पुरावे चैतन्यपर्यंत कसे पोहोचतील हे बघणं खूपच इंटरेस्टिंग आहे. आणि आता चैतन्य हे पाहिल्यानंतर किती डिस्टर्ब होणार आहे याचा तुम्ही विचार करू शकता, कारण त्याच्यासोबत खूप मोठा धोका झालेला आहे. पण आता सायली आणि अर्जुन दोघं जण मिळून चैतन्यला या सगळ्या ट्रॅजेडीमधनं वर काढतील हे मात्र नक्की. आणि आता हे तिघे मिळून चैतन्य आता हे सगळे पुरावे पाहिल्यानंतर साखरपुडा मोडायला निघालेला असतो. पण अर्जुन त्याला म्हणतो, साक्षीने ह्या नाटकाची सुरुवात केली आहे, आता शेवट आपण करूया. त्यामुळे आता ह्यांचा प्लॅन काय असेल हे बघणं खूपच इंटरेस्टिंग आहे प्रेक्षकांनो. मालिका मस्त सस्पेन्सवर चालू आहे हे मात्र नक्की. आवडतोय ना तुम्हाला रिव्ह्यू ऐकायला, मग एखादा लाईक करून टाका की, आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा. ठरलं तर मग या मालिकेचे डेली रिव्ह्यूज ऐकायचे असतील तर Review with Anagha या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढे खूप इंटरेस्टिंग ट्विस्ट येणार आहे. धन्यवाद.